नमस्कार मंडळी, चला आज एक नवीन रेसिपी. नमस्कार मंडळी, मी भारती, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक नवीन रेसिपी, त्यासाठी साहित्य काढलेले आहे ते पाहणार आहोत आपण. खूप सोपी आहे आणि खूप साधी सिंपल खिचडी करणार आहे मी. सर्व डाळी काढून घेतलेल्या आहे आपण, जे घरात आहे माझे अवेलेबल ती सर्व मसूर डाळ, चणा डाळ, मूग डाळ, मडडाळ, तूर डाळ आणि उडीद डाळ आहे. आणि जेवढी डाळ आहे चमच्याने मोजून मी तेवढेच तांदूळ घेतलेले आहे. इकडे बटाटा, टोमॅटो, कांदा आणि मिरची. सर्व भाज्या चिरून झालेल्या आहे, बघू शकता. बटाटा, चला तूप घालणार आहे आधी. मोहरी, जिरे, आधी कोथिंबीर घालणार आहे, कांदा आणि हिरवी मिरची. लसूण आहे कुटलेला, कांदा छान गुलाबी झालेला आहे, टोमॅटो, त्यासोबतच बटाटा टाकणार. स्वच्छ धुवून घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे मोठा मोठा. मीठ चवीसाठी मिक्स करणार आता. हळद आणि एक चमचा लाल तिखट. जास्त मसाले वगैरे काही घालायचे नाही.
डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे. दोन मिनटासाठी हे फ्राय होतात. आपल्याला थोडीशी पातळ खिचडी पाहिजेत, पाण्याचा काही अंदाज नाही आहे. हा मग भरून मी पाणी टाकून दिलेलं आहे. बघू शकता पाण्याला उकळी लागलेली आहे. आता तांदूळ धुवून घेतलेले आहे, डाळी धुवून घेतलेली आहे, बघू शकता. चला सर्व तांदूळ डाळ टाकून घेतली. चला कुकरच्या आता दोन तीन शिट्ट्या करून घेणार मस्तपैकी.